नमस्कार, तर सगळ्यांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओवर व्हिडिओमध्ये. तर आज आपण पुन्हा रांगोळीची video घेऊन आलेलो आहोत आणि ह्या चॅनलवरती तुम्हाला खूप असे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे video बघायला भेटणार आहेत. तर आजचा video रांगोळीचा आहे आणि हा पण हा सहा उभे आणि सहा आडवे ठिपक्यांची रांगोळी घेतलेली आहे. तर हे बघा, मी ह्या प्रकारे इथे करून घेत आहे. तर बघा, दिसते तसंच आपल्याला इथून या करायचं आहे, इथे म्हणजे गोल अर्धवर्तुळ करायचं आहे. तसंच आपल्याला चारही कोपऱ्या कोपऱ्यांना करून घ्यायचं आहे. तर एक आपण अशी आडवी रेष मारूया. बघा, ह्याप्रमाणे इथूनच आपल्याला टिपके मोजून घ्यायचे आहेत. तर आणि त्याच्यानंतर आपल्याला असं चारही कोपऱ्याला करून घ्यायचं आहे. तर हे बघा, या प्रकारे आपण करूया. आणि ही साधी सिंपल रांगोळी असते, म्हणजे कोणाला जर रांगोळी काढता येत नसेल ते सुद्धा आपण ह्या प्रकारे रांगोळी काढू शकतात. त्याच्यामुळे हे एकदम सोपी रेस सोपी पद्धत आहे रांगोळी काढायची. तर ह्या प्रकारे आपल्याला सगळीकडे करून घ्यायचं आहे. तर इथे झालेलं आहे, आता शेवटचा कोपरा राहिलेला आहे. तर इथे पण आपण त्याच प्रकारे करून घेऊया. हे बघा किती छान दिसते ना, एकदम साधी रांगोळी तरी पण खूप छान दिसते. आणि हे जे नवीन असतात ना त्यांना रांगोळी काढायला एकदम सोपी जाते. तर हे बघा, इथून पण आपल्याला असं अर्धवर्तुळ काढून घ्यायचं आहे आणि इथे जोडायचं आहे. आता वरती पण दाखवल्याप्रमाणे असं करून जोडायचं आहे. आता इथे बघा, इथे पण आपल्याला छोटे छोटे म्हणजे अर्धी वर्तुळ सारखेच काढून इथे छान असे डिझाईन बनवायचे. तर बघा, इथे हे आपले हे पण आपल्याला पूर्ण चार यांना करून घ्यायचं आहे चार बाजूला. आणि मी जिथे दाखवते जसं दाखवते तसंच करा, म्हणजे तुमची पण रांगोळी चुकणार नाही. तर इथे पण त्याच प्रकारे करून घ्यायचं आणि खूप छान असे डिझाईन तयार होते. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर ही रांगोळी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि video आवडली असेल तर लाईकसुद्धा करा. चॅनलवरती नवीन असते तर चॅनलला सबस्क्राईब करा. ह्याच प्रकारचे तुम्हाला video या चॅनलवरती बघायला भेटेल आणि खूप काही या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब नक्कीच करा. तर हे बघा किती छान अशी रांगोळी झालेली आहे आपली काढून. तर चला आपण एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटू.